तो रांगडा आहे, तो पैलवान आहे, तो ताकदीनं आणि सगळ्या गोष्टींनी जरी मजबूत असला त्याला शस्त्र बाळगायची किंवा इतर गोष्टीशी विनाकारण अवैध पद्धतीनं संबंध ठेवायची गरज काय? सिकंदर शेखचे वडील म्हणाले की त्याला जाणीवपूर्वक अडकवलं जातंय, अशा प्रकरणाशी आमच्या मुलाचा काहीही संबंध नाही. 2023 मध्ये ज्यावेळेस पुण्यामध्ये महाराष्ट्र केसरी झाली होती त्याच कुस्ती स्पर्धेमध्ये हे सिकंदर शेख हे वादातीत ठरले होते. राजस्थानमधील या गुजर टोळीशी जी काही शस्त्रसाठा सिकंदरकडे सापडला असं पंजाब पोलिसांचं म्हणणं. सिकंदर शेख याला ज्या पद्धतीनं एका गँगस्टरशी संबंधित आहेत म्हणून अटक होणं ही खरं तर फार मोठी गंभीर बाब असतील, कुस्तीशी संबंधित असतील, कुस्तीप्रेमी असतील, ह्या सगळ्यांना एक जबरदस्त धक्का बसला. महाराष्ट्राचा सुपुत्र राजस्थानमध्ये एका गँगशी संबंध ठेवतो आणि पंजाब पोलीस त्याला अटक करतात. हे तीन राज्याचं जे काही आता नवीन समीकरण पुढे आलेलं आहे, एका महाराष्ट्रामध्ये न वाजलेल्या सर्वसामान्य कुटुंबातला हा तरुण जर अशा प्रकरणामध्ये अडकत असेल, मग सोलापूर जिल्ह्याची असेल किंवा महाराष्ट्राची असेल, खरं तर बदनामी व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde, Santosh Shinde official या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. पैलवानाला अवैध शस्त्र बाळगल्या प्रकरणी सिकंदर शेख जे आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आहेत, पैलवान आहेत, त्यांना अटक केल्याची बातमी आली. खरं तर पैलवान म्हटलं की रांगडा गडी. 2023 मध्ये ज्यावेळेस पुण्यामध्ये महाराष्ट्र केसरी झाली होती त्याच कुस्ती स्पर्धेमध्ये हे सिकंदर शेख हे वादातीत ठरले होते आणि त्याच कुस्तीमुळे महाराष्ट्र केसरी जिंकल्यानंतर ते महाराष्ट्राला परिचित आहेत. एक सर्वसामान्य कुटुंबातला हा तरुण, आई वडिलांनी काबाड कष्ट करून मुलांना पैलवान बनवलं. खरं तर महाराष्ट्रातल्या सर्व पैलवानांची खासियत आणि त्यांची जर परिस्थितीची चर्चा केली तर प्रत्येक मुलाचे आई वडील काबाड कष्ट करून वेळ प्रसंगी मोलमजुरी करून मुलाला घडवतात, लहानाचं मोठं करतात. परंतु जे जे पैलवान होतात खरं तर त्यांना दुप्पट नाही, तिप्पट नाही, 5 पट त्यांचा आहार आणि इतर सगळ्या गोष्टी त्यांच्या पुरवाव्या लागतात, परंतु ते पुरवतात. राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांनी खरं तर या कुस्तीला, या पैलवानांना सगळ्या राजाश्रय दिला. आज त्या कुस्तीपटूंची महाराष्ट्राला गरज आहे. खरं तर कुस्ती असेल किंवा जे मैदानी खेळ आहेत, महाराष्ट्राच काय प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस, आपली लहान मुलं सुद्धा मैदानी खेळ विसरले, परंतु जे जे कुस्तीप्रेमी आहेत त्यांनी कुस्ती जिवंत ठेवली, पैलवानांनी जिवंत ठेवली. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून हा वारसा जपला जातोय. सिकंदर शेख याला ज्या पद्धतीनं एका गँगस्टरशी संबंधित आहेत म्हणून अटक होणं ही खरं तर फार मोठी गंभीर बाब आहे. आणि मग पैलवान असतील, कुस्तीशी संबंधित असतील, कुस्तीप्रेमी असतील, ह्या सगळ्यांना एक जबरदस्त धक्का बसला. कारण महाराष्ट्राचा सुपुत्र राजस्थानमध्ये एका गँगशी संबंध ठेवतो आणि पंजाब पोलीस त्याला अटक करतात. हे तीन राज्याचं जे काही आता नवीन समीकरण पुढे आलेलं आहे, या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. त्याच्यात हा सिकंदर शेख आहे. सध्या धर्माच्या नावावर सगळीकडे राजकारण सुरू आहे. खरं तर टार्गेट करणं किंवा एखाद्या व्यक्तीला टार्गेट जाणीवपूर्वक करणं ही सध्या महाराष्ट्राचीच काय देशाची सुद्धा फॅशन झाली आहे, ट्रेंड सुरू आहे. आणि अशाच सिकंदर शेख अशा प्रकरणात अडकणं म्हणजे बदनाम बादशाह करणं हे वेगळं सांगायला सध्या गरज नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या हे महाराष्ट्रासाठी धक्कादायक आहे. म्हणून मित्रांनो हा एक साधा विषय घेऊन मी आपल्या समोर चर्चा करणार आहे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र केसरी विजेता 2023 चा सिकंदर शेख हा आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आहे आणि राजस्थानमध्ये पपला गुजर टोळीशी त्याचा संबंध असल्याच्या कारणावरून पोलिसांसमोर या सगळ्या गोष्टी तपासाअंती समोर आल्यानंतर प्राथमिक तपासामध्ये या गोष्टी समोर आल्या आणि सिकंदर शेखला अटक करण्यात आली. त्याचा संबंध तिकडे जी पपला गुजर टोळी आहे, जशी आपल्या महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, पुण्यात किंवा इतर ठिकाणी सुद्धा जशा मोठ्या मोठ्या गँग आहेत त्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम जरी Maharashtra police, Pune police, Mumbai police जरी करत असतील किंवा राजस्थानमध्ये सुद्धा बिश्नोई गँग ही मोठी टोळी, अशा लोकांसोबत संबंध असणं तसं कायद्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा डेंजर आहे. आणि हेच भोग आता सिकंदर शेखला त्या ठिकाणी भोगावे लागतात. याच्यामध्ये राजस्थानमधील या गुजर टोळीशी जी काही शस्त्रसाठा सिकंदरकडे सापडला असं पंजाब पोलिसांचं म्हणणं आहे, कारण पंजाब पोलिसांनी सिकंदर शेखला अटक सुद्धा केलेली आहे. त्याचे आई वडील काय म्हणतात? खरंच सिकंदर शेख तसा आहे का? एका महाराष्ट्रामध्ये न वाजलेल्या सर्वसामान्य कुटुंबातला हा तरुण जर अशा प्रकरणामध्ये अडकत असेल, मग सोलापूर जिल्ह्याची असेल किंवा महाराष्ट्राची असेल, खरं तर बदनामी व्हायला वेळ लागणार नाही. सिकंदर शेखचे वडील म्हणाले की त्याला जाणीवपूर्वक अडकवलं जातंय, अशा प्रकरणाशी आमच्या मुलाचा काहीही संबंध नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तो रांगडा आहे, तो पैलवान आहे, तो ताकदीनं आणि सगळ्या गोष्टींनी जरी मजबूत असला, त्याला शस्त्र बाळगायची किंवा इतर गोष्टीशी विनाकारण अवैध पद्धतीनं संबंध ठेवायची गरज काय? करिअरला बट्टा लागण्याचं हे काम आहे. आणि अशा प्रकरणामध्ये तो अडकला म्हणजे त्याच्यावर तो शिक्का पडलेला आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. याच्यामुळं त्याच्या करिअरवर तर परिणाम होणार आहे, कारण असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू ज्यावेळेस नावारूपाला येतात, मग महाराष्ट्र केसरी असेल किंवा इतर स्पर्धामध्ये महाराष्ट्रात असेल किंवा देशात किंवा देशाच्या बाहेर, आंतरराष्ट्रीय स्तरावर ही आपल्या कर्तृत्वाची, आपल्या खेळातून व्यक्तिमत्वाची चुणूक दाखवतात, त्यावेळेस त्यांना राज्य सरकारकडून सुद्धा पाठबळ दिलं जातं. आज बरेच कुस्तीपटू हे महाराष्ट्रामध्ये शासकीय सेवेमध्ये आहेत. मोहोळ तालमीतले कित्येक लोक अर्थात पैलवान हे चांगल्या पदावर सुद्धा काम करतात आणि सगळ्यात महत्वाचं कुस्तीचं नाव सुद्धा मोठं करतात. आज बऱ्याच आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा शरीरानं भरला पाहिजे, त्याला थोडी तालीम दिली पाहिजे. बरीच मुलं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कोल्हापूर किंवा इतर ठिकाणी तालमीत पाठवतात. सिकंदर शेख सुद्धा याच मातीशी नाळ जोडलेला एक उमदा तरुण, परंतु या प्रकरणामध्ये मग ते खोटं असेल किंवा खरं असेल तपासातून पुढे येईल, परंतु आज त्याला अटक करणं म्हणजे पुणे पोलिसांनी एखाद्या गुन्हेगाराला अटक केल्यानंतर त्या गुन्हेगारांची सगळी कुंडली त्यांच्याकडे असते. कुंडली हातात असल्याशिवाय ते कुणालाही पकडत नाहीत. तसं पंजाब पोलिसांनी राजस्थान टोळीशी संबंध आहे आणि त्यांचे काही फेराफेरी शस्त्रास्त्राची झाली म्हणून जर त्याला अटक केलं असेल तर ही प्रचंड गंभीर आणि विचार करायला लावणारी बाब आहे. जर मुलं अशा पद्धतीने वाहवत जात असतील, खरं तर हा महाराष्ट्राला फार मोठा कुस्ती खेळातल्या नवतरुणांना जबरदस्त झटका आहे आणि ही खळबळ सुद्धा आहे. आज कित्येक तालमीमध्ये कित्येक तरुण मुलं हे या सगळ्या महाराष्ट्र केसरी मग ते मोठी मोठी आतापर्यंत मंडळी होऊन गेली, त्या सगळ्यांना एक आदर्श मानणारा एक तरुण वर्ग आहे. ग्रामीण भागात आज सुद्धा वेगळ्या वेगळ्या यात्रा जत्रांच्या माध्यमातून बऱ्याच कुस्त्या भरतात. तिथं ज्यावेळेस कॉमेंट्री केली जाते ह्या मोठ्या मोठ्या कुस्तीपटूंचा संदर्भ दिला जातो, बऱ्याच ठिकाणी कुस्तीपटूंचा सन्मान सुद्धा केला जातो. आणि अशा सगळ्या या कुस्तीच्या माहोलमध्ये किंवा या सगळ्या क्रीडा प्रकारामध्ये अशी सिकंदर शेखची घटना घडणं म्हणजे सिकंदर शेखच्या अटकेमुळे खरं तर कुस्ती क्षेत्रात खळबळ तर उडालेलीच आहे, परंतु हा महाराष्ट्र केसरी असणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू असणाऱ्या या तरुणाला खरं तर बदनाम सुद्धा या सगळ्या गोष्टीमुळे झालं. आणि त्याच्यामध्ये सगळ्या कुस्ती प्रशिक्षकांमध्ये त्याच्या मार्गदर्शक असतील, त्याचे आई वडील असतील किंवा एकंदरीत सगळे असतील, त्याच्या या सगळ्या कृतीमुळे बदनाम तर झाले, परंतु त्यांना हा जबरदस्त झटका आहे. आता याच्यात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्या अर्थी पंजाब पोलिसांनी राजस्थानच्या त्या पपला गुजर टोळीशी जर याचा संबंध असेल सिकंदर शेखचा, तर पंजाब पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांना 100% संपर्क केलाच असेल. आणि इथून पुढे भविष्यामध्ये जर अशा काही कुठे घटना घडल्या तर पोलिसांचा वॉच ह्या सिकंदर शेखवर सुद्धा असेल. आणि या गुन्ह्यामुळं जर त्याला राज्य सरकारच्या वतीनं एखादी शासकीय सेवा असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल ही जर नाही मिळाली, हा किती मोठा जबरदस्त झटका आहे. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे आणि हे आपल्याला समजलं पाहिजे, कारण आपली मुलं काय करतात. आज सिकंदर शेखचे वडील जरी हे सगळं नाकारत असेल, आमचा मुलगा तसा नाही म्हणत असेल, आई वडिलांना सांगून हे असे धंदे तो करणार आहे का? कुठलाही मुलगा, कुठलाही तरुण हा आई वडिलांना सांगून चुकीचं काही करणार नाही, असं कधी होतं का? तो आई वडिलांशी चांगलं वागतो पण बाहेर चुकीचे काम करतो. आई वडिलांना समजल्यानंतर जर हा झटका असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचा सारासार विचार महाराष्ट्र केल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही पैलवानाच्या बाबतीत, कुठल्याही खेळाडूच्या बाबतीत, कुठल्याही महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या बाबतीत असं चुकीचं घडू नये. जी चांगली आहेत पण जी वाईट वृत्तीचे आहेत त्यांच्याबद्दल आपण न बोललेलंच बरं, कारण आज गुन्हेगारांचं ज्या पद्धतीनं पीक वाढतंय, दररोज नवनवीन घटना घडतायत, एकमेकांच्या विरोधातल्या एकमेकांच्या गँगवार हे महाराष्ट्राला तरी नवीन नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातला पैलवान इतर राज्यामध्ये जाऊन जर अटक होत असेल तर ही गंभीर बाब आहे. म्हणून या विषयावर बोलावंसं वाटलं. बाकी आपण सुज्ञ आहात. जय शिवराय.